Hey guys, welcome to my YouTube channel. This is Bhumi with another video. So guys, today we are heading towards a function. मी चालले माझ्या मोठ्या पप्पा आणि मोठी मम्मी बरोबर. एक फंक्शन आहे, सन्मित्र मंडळ, त्यांचा एक ग्रुप आहे. Since college life they are together. आता त्यांची मुलं सगळी मोठी झालेली आहेत. त्यांचं फेलिसिटेशन प्रोग्राम आहे तिथे. So let's see how is the experience आणि मी मोठ्या पप्पांना विचारेन few information about the program.
सन्मित्र मंडळ भिवंडी तालुका यांच्यामार्फत आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ ठेवलेला आहे. आम्ही सर्वजण 20 जण कॉलेज लाईफपासून एकत्र अटॅचमेंट आहेत आणि आमच्या मुलांचा, ज्यांनी शैक्षणिक क्षेत्रात घवघवीत यश संपादन केलेलं आहे, अशा मुलांचा आज सत्कार समारंभ ठेवलेला आहे. नंतर मार्गदर्शनपर भाषणं होतील आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
आता मोठी मम्मी.
हां, आता तर आता आम्ही जाणार आहोत संस्कार इंग्लिश हायस्कूल येथे आम्ही प्रोग्राम ठेवलेला आहे. म्हणजेच माझ्या मिस्टरांनी आता सांगितलं तुम्हाला की आम्ही कॉलेजपासून अटॅच आहेत आणि या ग्रुपला आता 30-35 वर्ष झालेली आहेत. एवढी वर्ष झाली त्यांनी हा ग्रुप जोपासून ठेवला आहे. त्यांच्या मुलांचा आज सत्कार समारंभ आहे. म्हणजे आमचे मिस्टर आणि आम्ही त्यांच्या मिसेस, आमचा पण एक ग्रुप तयार झालेला आहे आणि हा ग्रुप म्हणजे आमच्या लाईफमध्ये देवाने दिलेले एक मित्रांची देणगी आहे. ग्रुपमध्ये आम्ही एकमेकांचे सुखदुःख ज्या असेल ते आम्ही सांगून हलकं कर होते.
ओके, सो तुमच्या ग्रुपशी खूप सारं मोटिवेशन आम्हाला घेता येणार आहे आणि let's see how function goes. Everyone together. अभी थोड़ा नर्वस लग रहा है मेरे को.
नमस्कार. अधिकाऱ्यांना विनंती करतोय की त्यांनी गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पगुच्छ द्यायचं आहे.
कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करताना आपण इष्टदेवाचे पूजन करतोय. पाटील साहेब, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
करते म्हणजेच या मंडळाचे अध्यक्ष मनोहर पाटील, सेक्रेटरी भारत पाटील, तसेच ज्या आमच्या दोन दिवंगत दिवंगत मित्रांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही, आमचे विकास गायकवाड, राम म्हात्रे साहेब. आमच्या या परिवारातून दोन आमचे मित्र हे देवानी हिरावून नेले.
सन्मित्र मंडळ भिवंडी तालुका हा एक परिवार आहे आणि या परिवारातील सर्व सदस्यांचं या कार्यक्रमात हार्दिक स्वागत. सन्मित्र मंडळ नेहमीच शैक्षणिक क्षेत्रामध्ये यश संपादन केलेल्या मुलांचा सत्कार करीत असतो, तसेच सामाजिक कार्य करीत असतो, विविध उपक्रम नेहमीच घेत असतो. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आहे आणि या निमित्तानं एक परिवार एकत्र येतोय, सुखदुःख शेअर होतात. आपले जे दोन मित्र आहेत ते दोन मित्र आपल्यातून निघून गेले त्याबद्दल दुःख तर आहेच, पण जीवन हे नेहमी सतत चालू असतं आणि त्या अनुषंगाने आपण हा आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेल्या सर्वांचं स्वागत आणि धन्यवाद.
गेल्या वर्षी आपल्या मित्र परिवारातून आपले राम भाऊ आणि आपले विकास भाऊ ही आपली अनमोल माणसं आपल्यातून निघून गेली. माझी फक्त दोन वाक्य लक्षात ठेवा. यापुढील तुमची 5 वर्ष खूप महत्त्वाची आहेत. ही 5 वर्ष आपल्या आयुष्याला आकार देण्यासाठी खर्च करा. तुम्ही जर आयुष्यात गाढवासारखी मेहनत केली तर आयुष्यभर राजासारखं जीवन जगाल आणि जर तुम्ही राजासारखं जीवन जगलात तर आयुष्यभर तुम्हाला गाढवासारखी मेहनत करावी लागेल, हे लक्षात ठेवा. राहील का लक्षात? हो की नाही? बोला. आणि यानंतर तुम्ही कितीही मोठे झालात, मोठमोठ्या पदव्या मिळवल्यात, तरीही आपल्या आई वडिलांना कधीही विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार. सन्मित्र मंडळ भिवंडी तालुका आयोजित विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभासाठी व्यासपीठावर उपस्थित मंडळाचे अध्यक्ष मनोहर पाटील, सचिव भारत पाटील, खजिनदार अरुण म्हात्रे, त्याचप्रमाणे सर्व माझा मित्र परिवार. सर्वप्रथम मी आजच्या ह्या प्रसंगी आमच्या दोन मित्रांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खरं म्हणजे आपण 10वी किंवा 12वी किंवा कुठल्याही ठिकाणी यश प्राप्त केलं की बाहेरून आपल्याला खूप प्रकारे चांगल्या प्रकारे आपलं कौतुक किंवा अभिनंदन करण्यात येतं, परंतु आपल्या ह्या सन्मित्र मंडळाच्या आपल्या जेव्हा घरातून आपल्या आई वडिलांकडून जेव्हा आपल्याला कौतुक मिळतं ते आपल्यासाठी खूप अतिशय मोलाचं असं असतं. तो आयुष्यामध्ये हे यश तुम्ही तुमच्या परिश्रमाने केलेलं आहे, त्याचप्रमाणे आई वडिलांच्या मार्गदर्शनाखाली केलेलं आहे. आणि हे करत असताना तुम्हाला समाजामध्ये वावरत असताना आपण सुशिक्षित तर झालेलो आहोत, पण सुसंस्कृत होणं अतिशय महत्त्वाचं काम आहे. आणि माझं या ठिकाणी तुम्हाला एकच सांगणं आहे की कधीही कुठल्याही व्यसनाच्या मागे लागू नका. पुढील भविष्य तुमचं चांगलं आहे. आणि आज हा जो आपला परिवार आहे त्या परिवारामधील आज माझे जे मित्रमंडळ आहे त्यांच्याकडे बघून मला अतिशय अभिमान वाटतो की ह्या मित्रमंडळींचा जो समाजातील स्टेटस आहे हा अतिशय चांगला आहे. चांगल्या प्रकारचा आज आपल्या आई वडिलांची ओळख आहे. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि इथेच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता हा जो गुणगौरवाचा कार्यक्रम आहे, वास्तविक आपण आपल्या मुलांचा गुणगौरव करतो ही फार मोठी बाब आहे. दुसऱ्यांनी गुणगौरव करणं आणि आपण गुणगौरव करणं. आता भानुदास पाटलांनी जे सांगितलं की बाबा घरचं कार्यक्रम आहे, घरच्या घरून आपला गुणगौरव होतो. समाजात वावरताना आता तुम्ही मोठे झालात, कारण तुम्ही बरेचसे मला वाटतं 10वीच्या पुढे गेलेले बरेचसे आहात, बरोबर ना? म्हणजे आता तुम्हाला कळतं, कॉलेजला जाता म्हणजे तुम्हाला समाज कळायला लागला. तर व्यसनापासून लांब होणं गरजेचं आहे. मैत्री करताना अशी करा की खरोखर ती मैत्री, तो गरीब श्रीमंताचा प्रश्न नाहीये, फक्त निर्व्यसनी असावा.
म्हणजे कमी यायचा आणि त्याच्यावर स्टॉप होतो, पण त्याचा लाईफ त्यांनी घडवला, आमचा आयुष्य आम्हाला नाही घडवता आलं.
स्वराज अरुण म्हात्रे यांचा 10वीमध्ये उत्तीर्ण झाला हा विद्यार्थी. पण आता हे विद्यार्थी 93 मार्क्स घेऊन हा सोहम नाना पाटील हा विद्यार्थी 10वी उत्तीर्ण झालेला हा विद्यार्थी गुणवंत म्हात्रे साहेब यांच्या शुभ हस्ते संदेश भोईर साहेब साहेब.
मित्रमंडळाचे सदस्य आहेत, म्हणजे आई वडिलांच्याच मोलाचा आशीर्वाद मिळतोय, त्याबद्दल सगळ्यांचा मनपूर्वक धन्यवाद.
त्यांचे पालक यांचा सत्कार होत आहे, सन्मान होत आहे. करण अरुण म्हात्रे.
अभिनंदन.
शुभम सुभाष घरत इयत्ता 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्याचा सन्मान होत आहे. सन्मान आपण हा या राष्ट्रीय खेळाडूचा करत आहोत. अरुण रामकृष्ण म्हात्रे.